Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना शहरातील विविध समस्यांसाठी आज शिवसेना उबाठा आक्रमक झाली असून महानगरपालिकेला मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी चक्क महानगरपालिकेसमोर बोंबाबोंब करून निवेदनाची होळी करत आपल्या मागण्या प्रशासनाला कळविल्या असून जालना शहरात काही दिवसांपूर्वीच भावनगरी या ठिकाणी एका छोट्याशा बालकावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केला. यामध्ये एकशे साठ टाके त्या बालकाला पडले होते. तसेच जालना शहरात बारा ते तेरा दिवसांना पाण्याचा पुरवठा केला जातो, तर रोडमध्ये असलेल्या विजेच्या खांबाला धडकून नागरिकाचा मृत्यू झाला. एवढ्या सर्व समस्या असून देखील आतापर्यंत दिलेल्या निवेदनाची कुठलीच दखल महानगरपालिकेतून घेतली नसल्याने आज शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेसमोर बोंबाबोंब करीत निवेदनाची होळी करून आपला निषेध व्यक्त करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आंदोलन केलंय, काय आंदोलन केलंय आणि तुमची काय मागणी आहे? बोंब आंदोलन.
हे बघा, आज आम्ही आपली उद्या होळी आणि होळीमध्ये वाईट प्रवृत्तीचा आपण दहन करतो. आज वाईट प्रवृत्ती म्हणजे मला वाटतं या शहरामध्ये महानगरपालिकेतल्या प्रशासनापेक्षा जास्त वाईट प्र प्रवृत्तीचे लोक सध्या या शहरामध्ये कुठेही नाही. म्हणून आम्ही इथे येऊन काही गोष्टींचं दहन केलं. त्यामध्ये आम्ही पहिली की या शहरामधल्या नळांना नागरिकांच्या महिन्यामध्ये तीनदा पाणी मिळतं, वर्षात तीसदा. आणि म्हणजे तीसदा यामुळे की बऱ्याचदा ते लांबतंय थोडं, तरीसुद्धा जेव्हा रोज पाणी मिळत होतं तर आठशे पाणी रुपये पाणीपट्टी होती, आज ती सत्तावीस रुपये केली. म्हणून आम्ही आम्हाला ज्या नोटिसा दिल्यात महानगरपालिकेनं की तुमचा नळ कनेक्शन कट करू, त्याचं आम्ही इथं दहन केलं या प्रवृत्तीचं आणि या नोटिसांचं. दुसरं की भवानीनगरमध्ये राहणारा एक मुलगा, आठ वर्षाचा मुलगा, तो रस्त्यानं जात असताना आठ ते दहा कुत्र्यांनी अक्षरशः त्याच्या अंगाचे लचके तोडले मोकाट कुत्र्यांनी. शहरामध्ये एवढी संख्या झाली मोकाट कुत्र्यांची की याविषयी आम्ही महानगरपालिकेला अनेकदा निवेदनं दिले, अनेकदा आंदोलनं केली की या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करा, पण या महानगरपालिकेनं त्यावर कुठलीही कारवाई केली नाही. शहरातले रस्ते केले, अहो रस्ते तयार करताना अगोदर पोल शिफ्ट करावं लागतात, ही साधी गोष्ट आहे. पोल शिफ्ट केले नाही आणि रस्ते केल्यानंतर आता ते पोल मधोमध आले. या मधोमध आलेल्या पोलला धडकून नूतन वसाहत या भागामध्ये एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या गांधी चमनला अनेकांचे अपघात झाले, पण याविषयी अनेकदा तक्रारी केल्यानंतरही, मागणी केल्यानंतरही आम्ही याच्या निविदा काढल्या आणि आता हे काम तातडीनं होणार आहे. ते पोल अद्याप शिफ्ट झाले नाही. तुम्ही समोर बघा, महानगरपालिका समोर
पुढची स्टेज काय असणार आहे तुमची आता?
आम्ही मोकाट कुत्रे, आम्ही ज्या ज्या मागण्या केल्या आम्ही सगळे कुत्रे इथं आणून सोडणार आहेत.
किती दिवसात होईल हे काम?
आता हे दहा दिवस त्यांना देऊ, हे सुरू करतायत का दहा बारा दिवसामध्ये? जर दहा पंधरा दिवसामध्ये त्यांनी ही कारवाई सुरू केली नाही तर आम्ही मोकाट कुत्रे इथं आणून सोडू. जनावर रस्त्यामध्ये बसतात, नळाला पाणी नाही, स्वच्छतेची बोंबाबोंब, या सर्व नागरी प्रश्नांना घेऊन आम्ही आज या महानगरपालिकेवर आंदोलन केलं.
तु- तुम्ही नगराध्यक्ष असताना कोंडवाडा होता नगरपालिका.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.